नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांनी लिहिलेली एक छोटीशी कथा म्हणण्यापेक्षा त्यांचा अनुभव सांगत आहे. शीर्षक आहे शेवटचे घरटे, खारीचा वाटा. गोष्ट काल दुपारची. मी दळण करत बसले होते. आमचे हे त्यांच्या कामकाजात व्यस्त होते. इतक्यात आमची करामती मनी तोंडातून काहीतरी शिकार घेऊन आली. पाहिलं तर काय, चक्क जिवंत खारुताई. हे दृश्य पाहिल्यावर नक्की कुणाची बाजू घ्यावी तेच कळेना. मनीने शिकार केली म्हणून तिचं कौतुक करावं की इवल्याशा खारुताईची दया करावी. मला मात्र मनीचा खूप राग आला. मी तिला म्हटलंही, केवढंसं ते पिल्लू कशाला पकडून आणायचं, चार दिवस तरी जगू द्यायचं ना. मनीचा हा पराक्रम पाहून माझा मुलगा पुढे सरसावला. त्यांनी खारुताईला जवळ घेतलं. मनीला बेडरूममध्ये कोंडलं. तिचा चेहरा आणि डोळे अगदी बघण्यासारखे झाले होते. तिच्या डोळ्यात प्रचंड राग दिसत होता. ती सारखा सारखा दार उघडायचा प्रयत्न करत होती. तिची धडपड पाहून मला हसावं की रडावं असं झालं होतं. खूपच छोटंसं पिल्लू असल्यामुळे मुलांनी त्याला दूध आणि पाणी यांचं मिश्रण देण्याचा प्रयत्न केला. पिल्लांनी छान प्रतिसाद दिला. इवल्याशा जीवाची जगण्यासाठीची धडपड अगदी स्पष्ट दिसत होती. तिचे इवले इवले पाय मुलाच्या हातावर अगदी घट्ट बसले होते. जणू काही त्याच्या स्पर्शाने तिला मायेची ऊब मिळाली होती. मी हे सगळं अगदी बारकाईने पाहत होते. त्यांनी मलाही हातात घेण्याचा आग्रह केला, पण मला काही ते शक्य झालं नाही. मनीच्या तावडीतून सुटल्यामुळे बहुतेक तिने आता सुटकेचा निश्वास टाकला असावा. हे खारुताईच्या हालचालीतून आम्हाला जाणवत होतं. मनीसुद्धा धडपड करून आता फार दमली होती. त्यामुळे तिने आणलेल्या शिकारीचा आता नादच सोडला होता. तिने बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि ती आपली बाहेर गेलीसुद्धा. पण आता प्रश्न होता तो त्या पिल्लाला ठेवायचं कुठं? दोन चार बॉक्स पाहिले, पण त्यातून तिला श्वास घेता यायचा नाही म्हणून तो पर्याय रद्द केला. शेवटी मनीचंच बकेट काढलं. त्यात तिचेच छोटंसं दुपटं अंथरून त्यात ठेवायचा निर्णय घेतला. इतक्यात मोहित्यांचा निखिल म्हणजे सर्पमित्र तिथे आला.
त्यालाही कुतूहलच वाटलं. त्यांनी तिच्यासोबत काही फोटो काढले आणि मग खारुताई अगदी आरामात बकेटमध्ये बसली. मुलांनी खारुताईची अगदी छान व्यवस्था केली. तोही सर्पमित्र असल्याने त्याला प्राणी हाताळायची कल्पना आहे, त्यामुळे त्यांनी तिला आराम मिळेल अशी सोय केली. आणि मग दळण चक्कीत ठेवायला गेला. थोड्या वेळाने शेजारचा स्वराजही तिथे येऊन खारुताईला पाहून गेला. आता थोड्या वेळाने मी आपली पाहून येतच होते. रात्री शिवमसुद्धा उत्सुकतेने तिला पाहण्यासाठी आला. त्याची मम्मी म्हणजेच नंदिनी पळसकर मॅडमनीसुद्धा बकेटमध्ये अगदी डोकावून पाहिलं. त्याच्यावर चर्चा झाली. तिला रामरायाचा आशीर्वाद आहे ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित झाली. <laughs> आणि मग खारीचा वाटा हा शब्दप्रयोग का करतात हे लक्षात आलं. त्या माझ्याशी बोलता बोलता म्हणाल्या देखील, तुम्हालाही भारी वेड आहे हो प्राण्यांचं, म्हणूनच कविता करायला येत असाव्यात तुम्हाला. मी म्हणाले, तसं काही नाही हो, इथे प्रत्येक घटक महत्त्वाचा. खारुताई ब्री बीज प्रसाराचं काम किती कुशलतेने कर करते आणि म्हणून तर साक्षात प्रभुरामाने तिच्या पाठीवर हात फिरवला होता. हे सारं संभाषण झालं, त्याचं प्रिंट काढण्याचं काम झालं आणि त्या शिवमला घेऊन घरी गेल्या. रात्री झोपताना सुद्धा मुलांनी खारुताईला थोडंसं दूध पाणी मिसळून दिलं आणि दोघेही झोपी गेले. मनुताईसुद्धा रात्री उशिरा घरी आली. डब्यात घातलेला खाऊ म्हणजे दूध आणि चपाती खाऊन निवांत झोपली. बकेट तिच्या अगदी शेजारीच होतं, पण काहीही त्रास दिला नाही तिने. पण दुर्दैवानी एवढाच सहवास लाभला. सकाळी उठल्याबरोबर पाहिलं तर तिचा देह निष्प्राण झाला होता. मला खूप वाईट वाटलं. मी मुलाला हलवून जागं केलं. त्यांनी पाहिलं तर तिची काहीच हालचाल नव्हती. मनाला वाटलं तिचा शेवटचा श्वास, शेवटचं घरटं माझ्या अंगणात व्हावा ही प्रभू श्रीरामाचीच इच्छा असावी. सृष्टीचं चक्र असंच सुरू असतं. कोण येतो कोण जातो, जग आपलं पुढे चालतच राहतं. आणि नकळत ओठावर एक गीत येतं, एक वार पंखावरुनी फिरे तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात. किती क्षण ती आमच्यासोबत राहिली, पण जाताना मला खूप काही देऊन गेली आणि मला हे सगळं लिहायला भाग पाडलं. रामकृष्णही आले गेले, त्याविन का जग ओसची पडले, या ओळी आवर्जून मांडाव्याशा वाटतात. ज्याचं काम त्याने करत राहावं, कशातून काय मिळेल ह्याचा विचार न करता. पशु पक्षी आपला धर्म पाळतात, मग माणसाने का पाळू नये?
त्याशिवाय सृष्टीचे चक्र व्यवस्थित चालणारच नाही, हो की नाही? खारुताईच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना. खारीचा वाटा म्हणून वाचणाऱ्या प्रत्येक वाचकांनी ही पोस्ट जरूर शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. लेखिका आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार आणि सादर करती आरती गुप्ते.